तर हे पहा, मी आज आपल्या गच्चीवरच्या गार्डनमधली ना पालक तोडत आहे आणि या पालकपासून छानशी खमंग कुरकुरीत अशी रेसिपी बनवून दाखवते. तर इथे बघा, या ग्रो बॅगमध्ये एकच झाड आलेलं आहे पालकचं आणि त्याला भरपूर असे पानं लागलेले आहेत. तेच पानं तोडून घ्यायचे. मस्त हिरवीगार ताजी ताजी आणि ऑर्गॅनिक अशी ही पालकची पानं आहेत. तर एवढे तोडले आहेत. दुसऱ्यासुद्धा एका ग्रो बॅगमध्ये एक झाड आहे, त्याचेसुद्धा पानं तोडते. इथे मस्त या ग्रो बॅगमध्ये मी हळद, टोमॅटो, अजून तीळचं झाड आलेलं आहे, एक तुरीचं झाड आहे आणि ह्या दुसऱ्या ग्रो बॅगमध्ये सुद्धा चुक्याची भाजी आहे बघा भरपूर अशी. मी एक दोन वेळा याची भाजी तोडलेली आहे, म्हणजे याचे पानं तोडले होते आणि मस्त भाजी बनवली होती. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आता ही इकडे सुद्धा काही पालकची झाडं आहेत आणि त्याचीही पानं आपण तोडून घेत आहोत. मस्त चवदार अशी ही भन्नाट अशी रेसिपी होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता भरपूर अशी ही पालकची भाजी मिळालेली आहे. तर याच भाजीपासून आपण खाली जाऊन रेसिपी बनवूयात. तर चला, आता ही जरी आपण गच्चीवरून तोडून आणलेली भाजी आहे तरीसुद्धा एक पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची, कारण ह्याला पण माती वगैरे लागलेली असते. आपण काही खत वगैरे नाही दिलेलं, पण तरीसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक अशी चिरून घ्यायची आहे. जेवढी बारीक चिरता येईल भाजी तेवढी बारीक चिरून घ्यायची. आता ही भाजी आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत.
बाकीचे मसाले मिक्स करून घेणार आहोत आपण. त्याआधी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचा आणि कांदासुद्धा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. यामुळे या जी रेसिपी बनवणार आहोत ना ती खूप चवदार होते. कमी साहित्यामध्ये चवदार अशी ही रेसिपी होणार आहे. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि त्यात आपण ही खमंग कुरकुरीत अशी एक रेसिपी बनवणार आहोत. अगदी साधी सोपी कमी साहित्यामध्ये झटपट होणारी, आपण घाई गडबडीत मुलांच्या टिफिनलाही देऊ शकतो सकाळी ही रेसिपी बनवून, किंवा नाश्त्यालासुद्धा बनवून खाऊ शकतो, किंवा मग संध्याकाळी दुपारचा चहा बनवतो आपण त्यावेळेला मस्त गरमागरम चहा आणि गरमागरम ही रेसिपी भन्नाट लागते. आता पालकच्या भाजीमध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. सोबतच काही मसाले देखील टाकून घेऊ. अगदी कमी मसाले आहेत. यात टाकायचे आहे पाव चम्मच हळद, चवीनुसार मीठ. पालकमध्ये थोडंसं मीठ असते तर मीठ बेतानेच टाका. आता यामध्ये आपण जिरं आणि ओवा टाकणार आहोत, कारण यात आपण बेसन पीठसुद्धा वापरणार आहोत. अर्धा चम्मच जिरं आणि अर्धा चम्मच ओवा टाकायचा आहे. छान अशी चव येते, खमंग रेसिपी बनते यामुळे. आता बेसन पीठ टाकायचं आहे. तर या पालकमध्ये जेवढं बेसन पीठ मावेल ना तेवढं टाकायचं आणि मस्त हाताने असं एकजीव करायचं आहे. वाटलं तर थोडंसं पाणी टाकून याचं मिश्रण तयार करू शकतो आपण. सुरुवातीला पाणी न टाकता आधी सर्व साहित्य एकत्र करा आणि मग थोडंसं वाटलं तर पाणी टाका.
तर आता इथं आपण याचं मिश्रण तयार करून घेतलं आहे आणि तेलसुद्धा कडकडीत गरम करून घ्यायचं आहे बघा आधीच. आता आपण याची छोटी छोटी अशी भजी सोडणार आहोत या तेलामध्ये आणि सोनेरी रंग होईपर्यंत तळून घेणार आहोत. मस्त अशी कुरकुरीत होतील आणि खूप छान खमंग देखील होतील. तर आता तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण पालकची मिठातली भजी बनवत आहोत. नक्की करून पहा. आता ही मस्त कुरकुरीत झाली आहेत, आपण काढून घेणार आहोत एका ताटामध्ये. खूप छान असा सुगंध दरवळत आहे मस्त किचनमध्ये. बाहेर पाऊस पडत आहे आणि मस्त आपण भजी बनवत आहोत. अशाच पद्धतीने सर्व भजी बनवून घेते मी. तर छान अशी कुरकुरीत भजी तयार झाली आहेत. संपूर्ण आपण ही बनवून घेतली आहे. कशी झाली ही पालकची भजी नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा झटपट सोप्या रेसिपीसह.